तुळशीचे लग्न कधी लावावे, कसे लावावे आणि का लावावे याची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेऊयात. श्री विष्णूंना तुळस अतिशय प्रिय म्हणून तिला हरिप्रिया असं म्हणतात. द्वापार युगात तुळशीने रुक्मिणीचा अवतार घेऊन विष्णूंचा अवतार असलेल्या श्रीकृष्णांशी विवाह केला. म्हणून हिंदू लोक दरवर्षी रुक्मिणी कृष्ण विवाह तुळशी विवाहाच्या विधीच्या रूपाने साजरी करतात. तुळशी विवाहाची आख्यायिका अशी सांगते की जालंधर असुराची पत्नी वृंदा अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे तो देवांनाही अजिंक्य झाला होता. वृंदेला भ्रष्ट केल्याशिवाय जालंधराचा पराभव शक्य नाही हे देवतांनाही कळून चुकलं होतं. म्हणून भगवान विष्णूंनी जालंधराच्या अनुपस्थितीत त्याचंच रूप धारण करून त्याच्या महाली जाऊन वृंदेचं सत्वहरण केलं. सती वृंदा हिचं पुढे तुळशी रूपाने प्रकट झाली. तेव्हा तिचं महात्म्य वाढवण्यासाठी भगवान महाविष्णूंनी स्वतः तिच्याशी लग्न केलं. त्या विवाहाची स्मृती म्हणून कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह केला जातो. तुळशीचं धार्मिक आणि शास्त्रीय महत्त्व. तुळस ही बहुगुणी आणि प्रभावी औषध आहे. त्यामुळे शास्त्राने देवपूजा आणि श्राद्ध यामध्ये तुळस आवश्यक आहे सांगितली आहे. एखाद्याच्या गळ्यात तुळशीची माळ असणं हे धार्मिकतेचं व सदाचाराचंच प्रतीक मानलं जातं. अनेक व्याधींवर तुळस ही प्रभावी औषध आहे. श्री विष्णूंना तुळस अतिशय प्रिय. तुळशीचं पान वाहिल्याने तो जितका प्रसन्न होतो तितका अन्य कोणत्याच कुठल्याच सेवेने होत नाही. तुळशीवरील उदक मस्तकी धारण केलं की गंगा स्नानाचं पुण्य लाभतं. तुळशी पूजेशिवाय नित्यपूजा पूर्णच होत नाही. मरतेवेळी अंगावर तुळशीपत्र असणारा मनुष्य वैकुंठात जातो अशी श्रद्धा आहे. म्हणून मृताच्या मुखात गंगाजलप्रमाणेच तुळशीपत्रही ठेवले जाते. तुळशी दूषित वायू शोषून घेते आणि प्राणवायू सोडत असते हे शास्त्रानेही सिद्ध केले आहे. म्हणून दारोदारी तुळशी वृंदावन बांधलं जातं. तसंच शहरी भागात खिडकीत, कुंडीत तुळस लावली जाते, तुळशीचं रोप लावलं जातं. दारात तुळशी असणं हे शुभलक्षण मानलं जातं. तुळशी विवाहाची पद्धत कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही तुळशी विवाह करू शकता. प्रामुख्याने कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतात. काही स्त्रिया आषाढी एकादशीला तुळशीचे रोप लावतात, ते वाढवतात आणि वरील दिवशीच तुळशीचे लग्न लावतात. विवाहदिनी तुळशी वृंदावन स्वच्छ व सुशोभित करतात. त्यापुढे रांगोळी काढून बाळकृष्ण व तुळशी यांची एकत्र षोडशोपचारपणे पूजा करतात.
फराळ, मिठाईचा नैवेद्य दाखवतात. सनई चौघडे लावतात, फटाके फोडतात, उपस्थितांना अक्षता वाटून रीतसर लग्नविधी करून गुरुजी मंगलष्टका म्हणतात. अशा थाटात विवाह केला जातो. सर्वांना प्रसाद, फराळ किंवा खाऊ वाटला जातो. ज्या दिवशी घरात तुळशीचा विवाह असतो त्या घरामध्ये उपवर मुलामुलींचा सुद्धा विवाह सुकर होतो, अशी भाविकांची श्रद्धा आहे.